15 August 1947 रोजी संपूर्ण देश झोपेत असताना एका ठिकाणी घडत होता इतिहास. एका भल्या पहाटे एका भिंतीवरून उतरत होता ब्रिटिशांचा युनियन जॅक आणि त्याच जागी फडकवला गेला तिरंगा. पण हा तिरंगा कुठं फडकवला गेला आणि का? का तो फक्त लाल किल्ल्यावरच फडकवण्यात आला? ताजमहाल नव्हे, फतेपूर सिक्री नव्हे, मग लाल किल्लाच का? पंडित नेहरू यांना तिरंगा फडकवण्यासाठी फक्त हाच किल्ला का योग्य वाटला? हा निर्णय भावनेचा होता की हा एक सर्जनशील राजकीय संदेश होता? या एका ठिकाणी तिरंगा फडकवण्यामागं आहे एक असं रहस्य, एक असा इतिहास जो केवळ कितीही वाचलं तरी थक्क करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण शेवटी उलगडेल एक असं रहस्य जो इतिहासाच्या पुस्तकात कधीच नव्हता. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. लाल किल्ला नाव उच्चारताच डोळ्यासमोर येतो एक भव्य इतिहास. पण 15 August 1947 रोजी जेव्हा पंडित नेहरूंनी पहिल्यांदा तिरंगा फडकवला तेव्हा त्यांनी हा लाल किल्लाच का निवडला? ताजमहल होता, फतेपूर सिक्री होता किंवा अजून हजारो वर्षापूर्वीची वास्तू, मग लाल किल्लाच का? याचं उत्तर आहे, लाल किल्ला म्हणजे फक्त भिंती आणि दगडांचा तुकडा नव्हे, तो एक प्रतिबिंब होता एका साम्राज्याचा अस्त आणि लोकशाहीचा सूर्योदय होता. 15 August 1947 रोजी संपूर्ण देश झोपेत होता, पण दिल्ली जागी होती. फक्त बंदुका तलवारींच्या नादात नव्हे, तर इतिहास लिहिणाऱ्या पावलांच्या आवाजामध्ये. पहाटे लाल किल्ल्यावर एका जर्मन बनावटीच्या कॅमेऱ्यानं त्या क्षणाला टिपलं जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी युनियन जॅक खाली उतरवला आणि फडकवला भारतीय तिरंगा. त्या क्षणाचा साक्षीदार होता लाल किल्ला, भारताच्या गुलामीचा साक्षी आणि आता स्वातंत्र्याचाही. लाल किल्ला म्हणजे मुघल साम्राज्याचं केंद्र होतं, हे आपल्याला माहीतच आहे. इथूनच शहाजहान, औरंगजेबांनी भारतावर राज्य केलं. 1857मध्ये झाशीची राणी झुंजार झाली आणि शेवटचा मुघल बहादूर शाह जफर याच किल्ल्यावरून पळून नेण्यात आला. स्वातंत्र्यानंतर जेव्हा भारताच्या नवीन राजवटीने सुरुवात केली तेव्हा तेच सत्ता केंद्र आता लोकशाहीच्या ताब्यात आलं. हे जगाला दाखवण्यासाठी लाल किल्ला निवडणं हे प्रतिकात्मक होतं. ब्रिटिशांनी वर्षानुवर्षे जे ठिकाण सत्तेचं केंद्र केलं त्याच ठिकाणी तिरंगा फडकवून भारतानं सांगितलं, आता सत्ता आमच्या हाती आहे, आता आम्ही स्वयंपूर्ण आहोत. पंडित नेहरूंची भाषण, निर्णय हे केवळ भावनिक नव्हते, तर त्यामागे होतं खोल राजकीय अर्थ. जर तिरंगा ताजमहालावर फडकवला असता तर ते एका स्मारकावर झेंडा फडकवण्यासारखं झालं असतं. पण लाल किल्ला तो एक किल्ला होता, सत्ता, संरक्षण आणि संघर्षाचं प्रतीक.
तो भूतकाळात बादशहांचं साम्राज्य होतं, पण आता लोकशाहीचा गड झाला. जग झोपलेलं असेल तेव्हा मध्यरात्रीच्या वेळी भारत जीवन आणि स्वातंत्र्यासाठी जागृत होईल, हे प्रसिद्ध वाक्य आहे भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी 14 ऑगस्ट 1947 रोजी भारताच्या स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला ट्रायस्ट विथ डेस्टिनी या आपल्या भाषणात म्हटलं होतं. यावेळी बोलताना नेहरूंनी लाल किल्ल्याच्या पाचारीवर उभं राहून केवळ इतिहास नव्हे तर भविष्यातील भारत रेखाटला होता. हे ठिकाण केवळ झेंडा फडकवण्यासाठी नव्हतं, हे ठिकाण होतं स्वातंत्र्याचं व्यासपीठ. 2007मध्ये युनेस्कोने लाल किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केलं, पण भारतासाठी ते फक्त जागतिक स्थळ नव्हे, तो राष्ट्राचा अभिमान आहे. कारण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन्ही दिवशी संपूर्ण देशाचं लक्ष असतं ते लाल किल्ल्यावर. कारण इथे केवळ झेंडा फडकत नाही, इथं इतिहास पुन्हा जिवंत होतो. जर आपण दरवर्षी लाल किल्ल्याला विसरलो असतो तर भारताच्या स्वातंत्र्याची ती पहाट कुठे दिसली असती? एका जागेवरून पूर्ण जगाला मॅसेज देणं हे फक्त एका दृश्यानं शक्य होतं आणि ते दृश्य म्हणजे लाल किल्ल्याच्या पाचारीवर फडकवणारा तिरंगा. तुम्ही म्हणाल की मग ताजमहालावर झेंडा का नाही? कारण ताजमहल हा मृत्यूचं प्रतीक आहे, तो स्मारक आहे आणि स्वातंत्र्य ते जीवनाचं ऊर्जा, चैतन्य आणि लोकसत्तेचं केंद्र होतं. लाल किल्ला म्हणूनच निवडला गेला, तो संघर्षाचं आणि सत्तांतराचं प्रतीक आहे. जेव्हा पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला तेव्हा ते म्हणाले नव्हते की हे फक्त एक परंपरा आहे, ते म्हणाले होते ही सुरुवात आहे जनतेच्या राजकारणाची. मग आज इतक्या वर्षांनी आपणही विचार करूया, आपण अजूनही तो तिरंगा केवळ फडकावतोय का, की तो आपल्या मनातही जिवंत आहे? आजही लाल किल्ल्यावरून झेंडा फडकवला जातो, पण फक्त किल्ल्यावर नाही, तो आपल्या हृदयातही फडकवला पाहिजे. कधी मुघलांची राजधानी, नंतर ब्रिटिशांची सत्ता आणि आता आपल्या लोकशाहीचा अभिमान. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.